Good morning, Shri Swami Samarth. तर स्वामींचं दर्शन घ्या आणि बघू शकता आपल्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सकाळची वेळ आहे, मस्त असं वातावरण. रात्री एवढा मोठा पाऊस पडलाय ना, भरपूर असा पाऊस पडलाय. तुम्हाला दाखवते आज आमच्या इकडचं वातावरण. आणि छान आणि मस्त असा पाऊस पडला होता रात्री. खूप चांगला एक दोन तीन तास पाऊस चालू होता आणि सगळीकडं माती असं झालं, माती होती ना, सगळा चिखल झालाय आणि खूप छान वाटायला लागले आणि प्रसन्न वाटायला लागले सकाळी सकाळी. इतकं भारी वाटतंय ना आज, खूप गार अशी थंड हवा आणि खूप दिवसातनं असं हे झाले. तर चला तुम्हाला दाखवते, पाऊस पडलेला आहे, मस्त असं वातावरण पावसाचं. आणि झाडांवर तर ना एवढी प्रसन्नता आली आहे ना की बस विचारूच नका. एवढी झाडं प्रसन्न दिसायला लागलेत, टवटवी आली झाडांवरती. आपल्याला कसं होतं, दुखण्यातनं उठल्यानंतर आपण दुसऱ्या वे वेळेस असं फ्रेश पॉझिटिव्ह दिसतो, तसंच झाडांचं काहीसं झालेलं आहे. झाडंसुद्धा बघा ह्या उन्हाळ्याने अगदी कोमेजून गेलेली होती, तर आता झाडंसुद्धा फ्रेश आणि प्रसन्न दिसायला लागलेत, टवटवी आले झाडांवरती. तर मस्त असं सकाळची वेळ आहे आणि छान असं सुंदर असं थंड थंड हवा सुटले. आणि तुम्हाला बघू दाखवते बघा पाऊस पडलेला, मस्त असं वातावरण. आता इकडचं नाही दिसणार ह्याच्यात. तर बघा असं सकाळी मस्त अशी गारगार हवा सुटले. चला आता मला बाकीचे आणखीन भरपूर अशी कामं आहेत, दाखवते तुम्हाला. पोर्च कसा घाण झाला आहे बघू शकता तुम्ही. पोर्च पोर्च पूर्ण रात्री पाऊस पडला होता तर कुत्र्याने भरपूर असं चालून येऊन जाऊन हे केले, तर ते सगळं हे करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा आज आहे गुरुवार आणि तुम्हा सर्वांना शुभ गुरुवार. सकाळची वेळ आहे आणि मस्त असं आज गॅसचं पूजा करून घेते, कारण आज अन्नपूर्णेचं पूजन गुरुवार आहे. तर स्वास्तिक वगैरे काढून छान अशी पूजा करत असते शुक्रवारी, गुरुवारी, मंगळवारी असं. आणि रोज तर असतीच असते, पण रोज आपलं हळदी कुंकू लावून फक्त धूप वगैरे दाखवून पूजा असते. तर प्रॉपर अशी गॅसची पूजा करून घेतल्यानंतर खूप छान वाटतं. आणि आज गुरुवार आहे, स्वामींची पूजा करायची आहे. आज स्वामींची पूजा ह्यांच्याच्याने झाली नाही, कारण हे सकाळी लवकर गेलेत, त्यामुळे आज स्वामींची पूजा माझ्याकडेच आहे, त्यामुळे मला स्वामींची पूजासुद्धा करायची. रात्री इतका छान पाऊस पडला आमच्याकडं, इतकं छान वातावरण झालं होतं ना, सकाळी खूप गार वाटत होतं. आणि बघा उन्हाळ्यामध्ये पाऊस पडला ना तर दुधात साखर येत असल्यासारखं, दूध काय दुधामध्ये साखर असल्यासारखा भास होतो. म्हणजे उन्हाळ्यामध्ये कडक ऊन असतं आणि पाऊस पडून गेला की तेवढाच थंडावा आणि झाडंसुद्धा प्रसन्न होतात. झाडं एवढी फ्रेश झाली ना की बास, खूप म्हणजे खूप फ्रेश झाली झाडं. पावसाचे जसे जसे थेंब पडेल ना तसे झाडांवरती हिरवीगार अशी टवटवी आली. आणि अक्षरशः पाऊस चालू होता पण माझं सगळं लक्ष झाडांकडेच होतं आणि टेरेसवरनं पाणी वाहत होतं, इतका पाऊस पडला, अक्षरशः रस्त्यावरती पाणी वाहत होतं, एवढा पाऊस पडला रात्री. आणि खूप मनाला भारी वाटलं, कारण माझी झाडं खरंच कोमेजून गेली होती आणि झाडांसाठी खरं तर खूप महत्त्वाचं होतं पाऊस एकदा तरी पडणं. आणि आज फायनली पाऊस पडला आहे रात्री, तर भारी वाटते. पण आणखीन परत तसंच गरम व्हायला लागले आणि उन्हाळ्यामध्ये कसं असतं, पाऊस पडून गेल्यानंतर तर आणखीन जास्तच गरम होतं. पण आता पाऊस आभाळ यायला लागले रोजच्या रोज रोजच्या रोज थोडं का होईना, पण पावसाची सुरुवात जी आहे ती आता हळूहळू झालेली आहे. त्यामुळे आता एवढं काही टेन्शन नाही. शेवटच्या आठवडा दोन आठवडे राहिलेला आहे उन्हाळा आणि नंतर पावसाळा चालूच होतो आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात तर मान्सून चालूच होतं आणि आता भारी वाटतं. म्हणजे इथून पुढे मग आम्हाला पावसाळा खूप आवडतो. नंतर पावसाळ्यात सुद्धा कंटाळा येतो बरं का, कपडे वाळत नाहीत, हे होत नाही, ते होत नाही, वैताग आलाय असं होतं. पण शेवटी पावसाळा तो पावसाळाच असतो. पावसाळ्यामध्ये खरंच इतकी छान अशी सुंदर नटलेली हिरवीगार अशी आपली शेती, आजूबाजूचा परिसर खूप बघायला पण चांगलं वाटतं आणि खरंच पावसाळा चांगलाच असतो, मला तर खूप आवडतो. तर आज गुरुवार आहे आणि मी स्वामींचा सकाळीच अभिषेक वगैरे केलेला, तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला होता. तर त्याच्यावरती मला एका छोट्याशा मुलाची कमेंट आलेली आहे. तो अगदी छोटासा आहे, मला तर असं वाटतं की अठरा एकोणीस वर्षाचा मुलगा असेल. त्यांनी तो व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी मला कमेंट केली की ताई, स्वामींचा जो मूर्ती आहे तुमच्याकडं, तर त्या मूर्तीवरती म्हणजे त्या मूर्तीच्या हातामध्ये छोटीशी गोटी आहे, तर अशी मूर्ती आपल्या घरामध्ये असू नये, मूर्तीच्या ह्याच्या मागं काहीतरी शास्त्र असतं, अशी मूर्ती असू नये असं त्यांनी कमेंट केलेली आहे. अगदी तो लहान आहे, त्याच्या मनातील गैरसमज मी काढून टाकते. तर बघा कसं आहे, बघा मूर्ती ही मूर्ती असते, गोटी असलेली मूर्ती असू नये असं कुठंही शास्त्र कुठल्या शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे. मूर्तीशी स्वामींची मूर्ती कुठलीही असो, शेवटी ती मूर्तीच आहे. आपल्यासाठी सगळे स्वामी एकच आहेत. स्वामींचं रूप पहा तुम्ही, त्याच्यामध्ये हे आहे ते आहे अजिबात पाहू नका. ही मूर्ती ज्यावेळेस आणली होती त्यावेळेससुद्धा मला एक अशी कमेंट आली होती, त्यावेळेससुद्धा मी तो व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की असं काहीच नसतं. एक जणांनी गैरसमज केला की तो दहा जणांपर्यंत पोचतो, दहा जणांचा तो वीस जणांपर्यंत, शंभर जणांपर्यंत पोचत असतो. असं काहीच नाही. मूर्ती ही शेवटी मूर्तीच असते, स्वामींची मूर्ती कुठलीही असो.
कसं होतं बघा, बरेच जण असे गैरसमज हे करतात आणि कुठून तरी ऐकलेलं असतं त्यांनी आणि त्याची काही चूक नाही, त्यांनी सांगितलं ते योग्य सांगितलं मला. पण कसं असतं बघा, कुठंतरी ऐकलेलं असतं, पण शेवटी तसं नाही. तुम्ही त्यांचं रूप बघा, आपले स्वामी जे आहेत ना तेच बघा तुम्ही, त्यांच्या हातामध्ये काय आहे काय नाही असं बघू नका. स्वामींच्या हातातली गोटी असलेली जर मूर्ती आपल्या घरामध्ये असू नये असं सांगितलेलं असेल तर स्वामींच्या हातामध्ये गोटी कशासाठी आहे मला सांगा. असं अजिबात नाही ताईंनो, कुणीही अशा गोष्टीचा गैरसमज अफवा पसरू नये, कारण स्वामींची मूर्ती ही शेवटी स्वामींची मूर्ती आहे. तर असो, त्याने कुठंतरी ऐकलं असेल आणि ते मला कमेंटमध्ये सांगितलं. तर असो, इकडे चालू आहे बघा माझं आता मस्तपैकी दरवाजाची साफसफाई. कितीही काही असो, आपल्या दारामध्ये कधीही घाण नसली पाहिजे किंवा आपले मुख्य दरवाजेसुद्धा बघा नेहमी स्वच्छ असले पाहिजे. मुख्य दरवाजाच नाही तर घरातले प्रत्येक दरवाजे जे आहेत ना ते स्वच्छ असलेच पाहिजे. तर बघा नेहमी दरवाजांचं तुम्हाला थोडंसं महत्त्व सांगते. बघा आपल्या दरवाजांवर ज्यांना ज्यांना टॉवेल टाकायची, वाळायला टॉवेल टाकायची सवय आहे त्यांच्यासाठी सांगते. तर बघा आपल्या मेन दरवाजावरच नाही पण घरातल्या सगळ्याच दरवाजांवरती लक्ष ठेवायचं. कधीही घराचे दरवाजे कधीही घाण असले नाही पाहिजे. म्हणजे घराचे दरवाजे आहेत ना नेहमी स्वच्छ सुशोभित असले पाहिजे. घराच्या दरवाजा दरवाजांवरती टॉवेल किंवा कपडे टाकायचे नाहीत, कपडे फेकायचे नाहीत. कसं आहे बघा, घरातला प्रत्येक दरवाजा तितकाच महत्त्वाचा आहे. स्वयंपाकघराचा दरवाजा जो आहे तिथं अन्नपूर्णा उभी असते स्वयंपाकघराच्या दरवाजात, आणि आपला मेन मेन डोर जो असतो, मेन दरवाजा, तिथे लक्ष्मी असते. बेडरूमच्या दरवाजातसुद्धा माता लक्ष्मी आणि कुबेरांचं हे असतं, म्हणजे माता लक्ष्मी आणि विष्णूंचा वास असतो. त्यामुळे ना प्रत्येक आपल्या घरातल्या प्रत्येक दरवाजा तितका स्वच्छ आणि सुशोभित पाहिजे. दरवाजांवरती अजिबात कुठंही घाण नसली पाहिजे. आठवड्यातनं एकदा का होईना आपण आपल्या घरातले सर्व दरवाजे जे आहेत ते स्वच्छ केले पाहिजे आणि आपल्या दारामध्ये सुद्धा घाण नसली पाहिजे. इकडे तिकडे चपल्या नसल्या पाहिजे पडलेल्या, अस्ताव्यस्त पडलेल्या असल्या. आता मुलं असले घरामध्ये, मुलं असले की थोड्या गोष्टी होतच असतात, अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडलेलंच असतं. पण शक्यतो आपण लक्ष करून त्या गोष्टी ज्या आहेत ना ते जिथल्या तिथं ठेवायच्या. मुख्य दरवाजाच्या बाहेरसुद्धा अजिबात घाण नसली पाहिजे, चपल्यांचा जास्त करून ढीग नसला पाहिजे एक साईडला कुठंतरी. आता माझं चप्पलचं स्टँड बघा दरवाजापासून बरंचसं लांब आहे, पलीकडच्या साईडला ठेवलेलं आहे. जरी चप्पल सोडली तर तिथं किती जरी ढीग लागला तरी काही फरक पडत नाही. पण दरवाजाच्या अगदी समोर कोणाची चप्पल नसते. कधी तर असली तर मिस्टरांची चप्पल असते, पण सगळ्यांना सांगितलेलं आहे घराच्या समोर दरवाजां दरवाजामध्ये कोणीही चप्पल सोडायची नाही. एखाद्या वेळेस असतात चपल्या, पण शक्यतो मी दिसली तर लगेच उचलून इकडे ठेवत असते. तर अशा सगळ्या सवयी ज्या आहेत ना त्या आता आपणच आपल्या घरातल्या मंडळींना लावल्या पाहिजे. आणि एकदा दोनदा सांगितलं तरी ऐकत नसलं तर आपल्याला तरी पण मी स्वतः उचलून ठेवत असते. पण शक्यतो आमच्या दारामध्ये अस्ताव्यस्त चपल्या कोणाच्याच नसतात. समर्थला थोडीशी सवय आहे इकडे तिकडे फेकायची, पण तरीसुद्धा त्याला सांगितलेलं आहे, मी जर दारामध्ये चप्पल ठेवली मी डायरेक्ट टाकून देणार आहे असं सांगत असते. भीती घातली की तो उचलून बरोबर ठेवतो, त्याला बरोबर लक्षात येतं आणि त्याला माहिती पण आहे मम्मी असं काही ते करू शकते म्हणून. कारण आपण कसं होतं बऱ्याच वेळा सांगून सांगून जरी मुलांनी नाही ऐकलं नाही ऐकलं ना तर एकदा त्यांना असं थोडीशी खोड मोडण्यासाठी अशा काही गोष्टी कराव्याच लागतात. तर पोर्च छान असा सगळा पुसून घेतला आणि हा मॉप जो आहे ना ह्याचा दांडा जो आहे ना तर मी लावलेलाच नाही, मी आता असं हातानंच पुसते, चांगलं सवय झाली आणि मला बरं वाटतं जरा वाकून पण आणि आपला पण थोडासा व्यायाम होतो. तर रात्री पाऊस पडल्यामुळं थोडासा पोर्च घाण झाला होता, नाहीतर एरवी एवढा घाण नसतो, रोजचं पुसून घेतो आपण त्यामुळे घाण नसतोच एवढा. आणि जे आपले मुख्य डोर जे असतं ते सुद्धा आठवड्यातनं एकदा, बेडरूमचं दारसुद्धा आठवड्यातनं एकदा आणि आपल्या किचनचा दरवाजासुद्धा आठवड्यातनं एकदा स्वच्छ असा पुसून घ्यायचा, स्वच्छ पाणी घ्यायचं, त्या त्यामध्ये हळद, गोमूत्र, मीठ टाकायचं आणि आठवड्यातनं एकदा घराचे सगळे दरवाजे जे आहेत ना ते स्वच्छ करून घ्यायचे. आत्ताच तुम्हाला मी सांगितलेलं आहे की बघा कुठल्या दरवाजामध्ये कोण उभं असतं. आपली माता माता अन्नपूर्णा जी असते ती किचनच्या दरवाजामध्ये उभा असते. किचनमध्ये काय काय चालू आहे काय नाही, कसं आहे किचन, हे सगळं जे आहे ते तिचं निर निरीक्षण असतं. मग ते बघूनच ते वास करत असते अन्नपूर्णा माता आपल्या किचनमध्ये. त्यामुळे नेहमी बघा किचनमध्ये सुद्धा किचन स्वच्छ सुचरूभूत पाहिजे, भांडी खरकटे वगैरे इकडे तिकडे नसली पाहिजे, किचनवरती राडा पसारा जास्त नसला पाहिजे. आणि त्याचबरोबर गॅ गॅस ओट्यावरती सगळं छान असं जिथल्या तिथं ऑर्गनाईज करून ठेवलं पाहिजे आणि गॅसची आपल्या रोजच्या रोज किचनमध्ये आपल्या गॅसचीसुद्धा पूजा झाली पाहिजे. तर असं असतं. आणि आपलं मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं मेन मेन जो आहे तो आयना आहे, मुख्य प्रवेशद्वार. त्यामुळे बघा रोजच्या रोज आपल्या दारामध्ये नित्यनेमाने सुंदर आणि छान रांगोळी असली पाहिजे, छोटीशी, अगदी छोटीशी म्हटलं तरी चालेल. आणि ज्यांना रांगोळी काढायला टाईम नसतो त्यांनी अगदी फक्त नुसते पावलं लक्ष्मीची काढली तरीसुद्धा चालेल, पण नित्यनेमाने आपल्या दारामध्ये छान आणि सुंदर छोटीशी रांगोळी ही असली पाहिजे. आता बघा मला सुद्धा इतकी कामं असतात, भरपूर असं कामांचा माझ्या एकटीच्या मागं लोड आहे, तरीसुद्धा नित्यनेमाने मी दारामध्ये रांगोळी काढतच असते. कधीही असं होत नाही की दारामध्ये रांगोळी काढलेली नाही. इतकं छान आणि सुंदर असं वाटतं दारामध्ये रांगोळी काढल्यानंतर. अगदी छोटीशी पाच मिनटं लागतात रांगोळी काढायला, कारण मेन जे आहे ते आपल्या घराचा आरसा जो आहे तोच मेन आपलं मेन डो डोर असतं, मेन दार असतं. त्यामुळे रोजच्या रोज उंबऱ्याची पूजा आणि आपल्या दारामध्ये सुंदर छोटीशी रांगोळी ही असलीच पाहिजे. तर आज अगदी छोटंसं स्वस्तिक काढून मस्त असं त्याच्यावरती हळदी कुंकू सोडले तर बघू शकताय स्वस्तिक किती छान दिसते. काय होतं बघा, वारं इतकं वारं सुटलं होतं ना, तुम्ही बघतायच वारं इतकं सुटलं होतं ना की रांगोळीच राहत नव्हती.
तर उंबऱ्यावरती सुद्धा छोटीशी आपली लक्ष्मीची पावलं काढावी.
पण तशी रोजचंच रोजचंच चाललेलं आहे, कारण दारामध्ये कडीपत्त्याचं झाड आहे ना, झुळूक आली की रांगोळीच राहत नाही.
आता बरेचसे बघा चांदीचे पावलं लावतात, प्लास्टिकची मिळतात तीसुद्धा लावतात, पण मी काय आणखीन कसल्याच प्रकारची पावलं वगैरे लावलेली नाहीत.
पण तरीसुद्धा मी प्रयत्न करत असते आणि मग रांगोळी काढतच असते. बघू रांगोळीची तर सध्या रोजच काढत असते मी. आणि पहिल्यापासून बघा, पहिलं तर काय उंबऱ्याला चांदीची पावलं असायची का? आताच कुठल्याही गोष्टीचा ट्रेंड निघलेला आहे, उंबऱ्यावरती चांदीची पावलं असली पाहिजे, स्वास्तिक असलं पाहिजे, अशा काही गोष्टींचा जो आहे तो ट्रेंड निघलेला आहे. पण माझ्याकडे तुम्हाला आत्ताच सांगते ताईंनो, मी कधीही काही गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्या ऐपतीनुसारच करत असते. तर बघा, लोकांकडे हे आहे, माझ्याकडे ते असलंच पाहिजे, माझ्या हे शेजाऱ्यांकडे हे आहे ते आपल्याकडे असलंच पाहिजे, अशी जर आपली मानसिकता ठेवली ना तर खरंच आपण आयुष्यामध्ये कधीही समाधानी राहू शकत नाही. आपल्याकडे जे आहे ना त्याच्यामध्ये समाधानी राहिलं तर माणूस आयुष्यामध्ये सुखी राहतो. तर बघा, माझ्या कुठल्याही गोष्टी पहिल्यापासूनच्याच असं आहे की माझ्याकडे जे आहे जसं आहे त्यातच मी समाधानी असते. त्यामुळे काय होतं बघा, मला कुठल्याही गोष्टीचं म्हणजे हे वाटत नाही की हेवा देवा वाटत नाही किंवा कोणाकडे काय आहे ह्याच्याकडे मी कधीही लक्ष देत नाही. पहिल्याचपासून अगदी लग्न झाल्यापासून म्हणायला काहीच हरकत नाही तेव्हापासूनच. आणि खरंच जर असं आपण राहिलो तर संसार सुखाचा होतो ताईंनो. आपल्या स्वामींची, आपल्या आईसाहेबांची एक शिकवण आहे, कोणाची बराबरी करायची नाही. जर आपण लोकांची बराबरी करायला गेलो तर खरंच आपण झिरो आहोत. कारण कसं आहे बघा, लोकांकडे हे आहे म्हणून आपण कुठलीही गोष्ट घेण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांच्याकडं आहे म्हणजे आपल्याकडं असलंच पाहिजे हा जर आपण हट्ट धरला ना तर खरंच आपण झिरो आहोत. आपण आपल्याकडे जे आहे ना त्याच्यातच समाधान मान मानायचं आणि त्या गोष्टी आपोआप आपल्याला सगळ्या मिळतात. जर आपली खरंच भक्ती ही असेल, आपली भ भक्ती नीट असेल, आपली श्रद्धा, आपलं मन जर निर्मळ असेल तर आपल्याला जगातल्या नाही त्या गोष्टी आपल्याला स्वामी आपल्याला आणून देणार म्हणले की देणार शंभर टक्के. आज तुम्हाला सांगते मी माझा स्वतःचा अनुभव सांगते ताईंनो, खूप वेळा सांगितलेला आहे, आत्तासुद्धा सांगते. तर बऱ्याच वेळा कसं असतं बघा, आपल्याकडे हे नाही ते नाही म्हणून नाराज होत राहायचं नसतं. आता तुम्हाला सांगते, लग्न झालं तेव्हा माझ्या मिस्टरांकडं सायकल होती आणि राहायला घर नव्हतं. दहा बाय दहाच्या रूममध्ये आम्ही राहत होतो. दहा बाय दहाच्या रूममध्ये आम्ही राहत होतो. आमचा संसार तिथंच चालू झाला. समर्थ माझा म्हणजे तिथंच समर्थच मी प्रेग्नेंट त्या दहा बाय दहाच्या रूममध्ये राहिले. आमच्या संसाराला फुलाला तिथूनच सुरुवात झाली. समर्थ ज्यावेळेस राहिला आमचा त्या तिथूनच पुढे आमच्या संसाराची प्रगती व्हायला चालू झाली. आपोआप नंतर मग माझ्या मिस्टरने समर्थ ज्यावेळेस हे झाला त्यावेळेस गाडी घेतली, घर घेतलं, हे सगळ्या गोष्टी हळूहळू आपल्याला मिळायला लागल्या. तर बघा, ज्या गोष्टी स्वप्नातसुद्धा पाहिल्या नव्हत्या त्यासुद्धा मिळाल्या. मला कधी वाटलं नव्हतं आपल्याकडे फोर व्हीलर असेल, आपल्याकडे पुण्यामध्ये घर असेल, कुठल्याही गोष्टी असाव्या वाटायच्या बरं का. मनामध्ये असं वाटायचं, अरे आपल्याला आपलं घर स्वतःचं पुण्यामध्ये असलं पाहिजे, असं खूप वाटायचं. पण कसं आहे, वेळ ज्यावेळेस वेळ येते ना त्यावेळेस सगळ्या गोष्टी आपोआप मिळतात आणि वेळेच्या ह्याच्यावरच असतं सगळं. वेळ आल्यानंतरच कुठलीही गोष्ट होते. आता बऱ्याचशा ताई मला म्हणतात, ताई की मला घरासाठी सेवा सांगा, मी ती सेवा करेन. तुम्ही फक्त आणि फक्त मी एकच सांगते की स्वामींची सेवा, नित्यसेवा करत राहा स्वामींची आणि कुलदेवतेची आपल्या सेवा.
कुलदेवीला आपल्या विसरून चालत नाही. आपल्या कुलदेवीचा कुलाचार बरोबर जो कुलाचार असतो तो करत राहा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि जी जी गोष्ट तुमच्या स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं होईल त्या त्या गोष्टी तुम्हाला मिळतील. आता मी माझं स्वतः सांगते, ज्या ज्या गोष्टी मला कधीसुद्धा वाटलं नव्हतं की ह्या गोष्टी सगळ्या होत राहतील, तर ह्या सगळ्या गोष्टी होत गेल्या आणि जे जे आहे ते सगळं आपल्याला मिळालं. त्यामुळे असं असतं बघा, मन आपण फक्त साफ ठेवायचं. आपली नीतिमत्ता जर साफ ठेवली तर आपल्याला जगात कुठलीही गोष्टही नाही, सगळं आपल्याला आपोआपच मिळतं. कारण आपलं मन चांगलं असतं. आपली स्वामींवरची भक्ती आणि आपल्या आईसाहेबांवरची भक्ती निष्काम ठेवायची आणि सगळं काही त्यांच्यावर सोडवून द्यायचं आणि फक्त आपली सेवा करत राहायची. जगात काय चाललं ह्याच्यावरनं काहीच घेणं देणं ठेवायचं नाही, फक्त आपण आपली सेवा व्यवस्थित करत राहायची. तर काल परवा एक कमेंट आली होती की ताई, त्या ताईने मला सांगितलं की ताई तुम्ही रिप्लायच दिला नाही. मला त्यांचं थोडंसं ते मिस्टरांच्या बिझनेसविषयी काहीतरी विचारत होते वाटतं आणि बघू मी त्यांना सांगते की मला व्हॉट्सअपला मेसेज करा. काय होतं, व्हॉट्सअपला मेसेज केला की मग मला व्यवस्थित त्याच्यावरती बोलता येतं ताई. तर मी तुमची कमेंट वाचली आणि त्याच्यावर रिप्लाय दिला नाही, रिप्लाय देईल मी तुम्हाला. आणि असं कसं आहे बघा, कुठल्याही ताईला असं होत नाही मी रिप्लाय देत नाही असं. एखाद्या वेळेस चुकून होतं, उशिरा जर कमेंट रीड केलेली असेल, वाचलेली असेल तर त्याचा रिप्लाय झोपेच्या नादात राहून द्यायचा राहून जातो. तर असं कधीही होत नाही ताईंनो, मी प्रत्येक ताईंचा रिप्लाय देत असते आणि मला जे जे माझ्याच्यानं होतं आहे ते ते तुमच्यासाठी मी करण्याचा प्रयत्न करत असते. तर असं ताईंनो, असं तुम्हाला कधीच वाटून देत जाऊ नका की मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय देत नाही. कारण कसं आहे बघा, प्रत्येकालाच म्हणजे घरातली कामं असतात, तसं मलासुद्धा कामं घरातली असतात. काही वेळेस मला असं इतका जीव दमतो कामाने की अक्षरशः म्हणजे वैतागून गेलेलं असलं ना की कधी झोप लागते ते सुद्धा मलासुद्धा कळत नाही, असं होतं. अक्षरशः कधी कधी मोबाईल कमेंट वाचत वाचत हातातनं पडलेला असतो, तोंडावरती पडतो कधी कधी, असं होतं. त्यामुळे रिप्लाय कधी कधी कमेंट वाचले जाते पण रिप्लाय देणं होत नाही ताईंनो, प्लीज समजून घेत जावा आणि तसं रागवत जाऊ नका. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.